तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही ही गुफा कशा प्रकारची आहे. एका मजबूत दगडापासून बनलेली अशी ही गुफा आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मी राहुल मोरे, स्वागत आहे तुमचं Rahlikhi YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज होता संडे आणि या निमित्तानं आम्ही निघालो होतो आज AMANORA mall बघण्यासाठी. AMANORA mall आम्ही बघितला. एक्झॅक्ट या मॉलच्या मागेच भगवान शिव यांना समर्पित असलेलं एक शिव मंदिर या ठिकाणी आहे आणि या मंदिराचं नाव आहे rudreshwar mahadev मंदिर. हे मंदिर बाहेरून पाहिल्यानंतर खूप छान वाटलं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच मंदिर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपण या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करू.
तर ही बिल्डिंग आहे AMANORA victory. अशा बऱ्याच मोठे बिल्डिंग्स, अपार्टमेंट्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर याची उंची पाहू शकता किती आहे. तर चला मग पुढे जाऊया. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर AMANORA park आपल्याला दिसतो. तर याही ठिकाणी एक मोठी इमारत आपल्याला दिसत आहे. अतिशय आकर्षक या ठिकाणचं दृश्य आहे. तर याच AMANORA पार्कच्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. तर आपण जी मगाशी थांबून जी इमारत पाहिली ती जवळ आल्यानंतर अशी दिसते. तर तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा सर्कल दिसतो. तर सर्कलमध्ये जे मध्यभागी दिसते आपल्याला त्या ठिकाणी पाण्याचे फवारे चालू असतात, पण सध्या ते बंद आहे.
तर मित्रांनो, फायनली आपण 4 ते 5 किलोमीटर प्रवास केल्यानंतर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर हा बोर्ड आपल्याला दिसत आहे, रुद्रेश्वर शिव मंदिर तुपे कॉर्नर. तर या तुपे कॉर्नरवरती हे प्रसन्न असं भगवान शिव यांना समर्पित असलेलं rudreshwar mahadev मंदिर या ठिकाणी आहे. तर या मंदिरासमोर एक्झॅक्ट हा बोर्ड आपल्याला दिसतो. या बोर्डवरती 12 शिवलिंगे यांचे चित्र आणि नावे लिहिलेले आहेत. तर या मंदिराच्या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता बऱ्याच मोठमोठ्या बिल्डिंग्स आहेत. अतिशय शांत इथलं वातावरण आहे. तर चला मग मंदिराच्या दिशेने जाऊया. तर हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, रुद्रेश्वर शिव मंदिर तुपे कॉर्नर. या ठिकाणी बसलेत सिंह. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी ही प्रतिमा आपल्याला दिसते. आणि समोर तुम्ही पाहत आहात हीच ती गुफा आहे. आणि याच गुफेच्या बाजूला या ठिकाणी बसले नागदेवता नागराज. तर यांचा आपण सुरुवातीला दर्शन करूया. आणि याच मूर्तीच्या मागे भगवान विष्णू यांची प्रसन्न आणि आकर्षक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर या गुहेची रचना तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे केलेली आहे. तर मित्रांनो, या गुफेची रचना तुम्ही बघू शकता, अतिशय मजबूत दगडापासून बनलेली ही गुफा आहे. आणि कार्तिकी बघा कशी पळते. आणि याचं वैशिष्ट्य असं वाटतं की एकदम असं ओलसरपणा असल्यासारखी ही गुफा वाटते. ॲक्च्युली या मंदिराची रचनाच त्या प्रकारची केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ओलसर ओलसरपणा वाटतो.
पण ॲक्च्युली तसं नाही आहे. रात्रीच्या वेळी या गुफेत जी आकर्षक लायटिंग केलेली आहे ते आपल्याला पाहायला मिळते. सध्या दुपारची वेळ आहे. तर थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री गणेशाची मूर्ती पाहायला मिळते आणि यांच्याच मागे हे शिवपिंड आपल्याला दिसतं. असं म्हणतात की या मंदिराच्या परिसरामध्ये संपूर्णपणे मैदान आणि शेती होती. या ठिकाणी एक शिवलिंग भेटलं, त्यामुळे या ठिकाणी या मंदिराची स्थापना करण्यात आली. आणि शिवरात्रीच्या वेळी या ठिकाणी खूप मोठी गर्दी भरली जाते. मोठे मोठे उत्सव या ठिकाणी साजरे केले जातात. तर या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर आपल्याला या नागोबाच्या छोट्या छोट्या मूर्त्या दिसतात. अतिशय अद्भुत या मंदिराची रचना आहे. मुख्य गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी भगवान शिव यांची मूर्ती पाहायला मिळते. तर यांचं आपण दर्शन घेऊया. या गाभाऱ्यामध्ये खूप आकर्षक लाइटिंग केलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही शिवलिंग पाहू शकता. हेच ते स्वयंभू शिवलिंग आहे.
ओम नमः शिवाय. तर मित्रांनो, इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटलं. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर हे ठिकाण हडपसरपासून 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संदर्भातील व्हिडिओ पाहण्यासाठी Rahlikhi YouTube channel subscribe करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला या ठिकाणी थांबूया. तर भेटूया पुन्हा एकदा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.